ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1996 ते 2002 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. स्वामीजींच्या आज्ञेनुसार मी 1020 सदाशिव पेठ, श्री लक्ष्मी गुरुकृपा अपार्टमेंट इथल्या माझ्या ब्लॉकवर राहून स्वामीजींनी सोपवलेलं कार्य स्वतंत्रपणे करण्यास प्रारंभ केला. पुण्याच्या विविध भागात केंद्र घेऊन तिथं प्रवचनं, सत्संग आणि ध्यान यांचं मार्गदर्शन मुमुक्षू साधकांना करण्याचं काम सुरू केलं. या केंद्रात येणाऱ्या श्रोत्यांमध्ये भगिनी वर्ग प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणावर असे. बिबवेवाडी, मुकुंदनगर, मित्रमंडळ सोसायटी, सदाशिव पेठ इथपासून ते डहाणूकर कॉलनी, कोथरूडपर्यंत, शिवाय गोखलेनगर, पत्रकारनगरपासून मॉडेल कॉलनी, पटवर्धन बाग अशा सर्व परिसरात आठवड्यातून एक दिवस अथवा महिन्यातून एक दिवस जाऊन ध्यान, प्रवचन, सत्संग असा कार्यक्रम सुरू झाला. यापैकी काही भागात नित्यनेमानं भगिनी जमत असत. तिथं जाऊन मी केंद्र घेत असे. भगवद्गीता, श्री ज्ञानेश्वरी, श्री दासबोध हे ग्रंथ प्रामुख्यानं प्रवचनासाठी निवडलेले असत. या केंद्रांना प्रतिसाद चांगला मिळाला, परंतु असं लक्षात आलं की श्रोत्यांना श्रवण जेवढं आवडतं तेवढं शांतपणे ध्यानाला बसणं फारसं मानवत नाही. तथापि त्यातल्या काही भगिनी हळूहळू ध्यानात रंगू लागल्या. पुढे अनुग्रहालाही आल्या आणि नित्यनेमानं यथाशक्ती साधना करू लागल्या. या विविध भागात मधूनच एका संपूर्ण दिवसाचा साधक मेळावाही घेण्यात आला. त्यामुळे साधकांचा एकमेकात परिचय झाला. त्या त्या भागातील बरीच नवीन मंडळी मेळाव्यासाठी उपस्थित राहिली. काही साधकांना आपले विचार व्यक्त करता येऊ लागले. त्यांच्यात परिसंवाद, चर्चा असेही कार्यक्रम घेतले गेले. अर्थात या कार्यक्रमाची आखणी करताना परमार्थ, साधना, सुसंस्कार हेच विषय प्रामुख्यानं असत. समाजकारण, राजकारण यावर चर्चा, मतप्रदर्शन स्वामीजींच्या धोरणानुसार कटाक्षानं वर्ज्य केलं जात असे. स्वामीजींच्या प्रवचन सत्संगाच्या शेकडो कॅसेट्स केल्या गेल्या होत्या.
त्याचं नीट वर्गीकरण करून त्याची दुसरी कॉपी तयार करणं, त्या दीर्घकालपर्यंत चांगल्या राहाव्या यासाठी त्याच्या CDs बनवणं हेही काम सुरू झालं. काही निवडक प्रवचनं, सत्संगाच्या कॅसेट्स आत्मबोध या नावानं विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. पुढे साधकांच्या आग्रहावरून माझ्याही प्रवचनांच्या, सत्संगाच्या कॅसेट्स विक्रीसाठी तयार झाल्या. अशा विविध प्रकारच्या कॅसेट्सना साधकांचा फारच चांगला प्रतिसाद मिळाला. त्यांची विक्री मोठ्या प्रमाणावर होऊ लागली. स्वामीजींनी ग्रंथलेखनाचं कार्य करण्याची आज्ञा मला केली होती. ते कार्य प्रामुख्यानं नजरेसमोर ठेवून मी त्या कार्याला प्रारंभ केला. 1997मध्ये स्पर्श परिसाचा पुष्प पहिले हा पहिला ग्रंथ प्रकाशित झाला. त्यासाठी आर्थिक सहकार्य एका साधक व्यक्तीनं दिलं आणि ग्रंथ प्रकाशनाच्या कार्याला प्रारंभ झाला. आता मला स्वतंत्रपणे ग्रंथलेखन, प्रकाशन करणं आणि या ग्रंथांची विक्री माझ्या कल्पनेप्रमाणे निरनिराळ्या माध्यमातून करणं शक्य होऊ लागलं. ग्रंथविक्रेते, ग्रंथ प्रदर्शनं, विविध भागातील केंद्र याद्वारे पुण्यात आणि परगावीही ग्रंथविक्री चांगल्या प्रकारे होऊ लागली. अनेकांकडून त्यासंबंधी पत्रही आली. पहिल्या ग्रंथाचं एका वर्षाच्या आत पुनर्मुद्रणही झालं. त्यामुळे ग्रंथलेखनाच्या कार्याला वेग आला आणि पुढची प्रकाशनं एकापाठोपाठ एक होऊ लागली. ग्रंथासाठी वेगवेगळे विषय सुचत गेले आणि अवघ्या 5-6 वर्षांच्या अल्प कालावधीत आजपर्यंत 23 ग्रंथ प्रकाशित झाले. त्यात काहींचं पुनर्मुद्रणही झालं. स्वामीजींच्या इच्छेप्रमाणे ग्रंथांचं स्वरूप असावं यावर कटाक्ष ठेवला गेला. ग्रंथ लहान, 96 पृष्ठांचा, मोठा टाईप, सुबोध भाषा, आकर्षक परंतु विषयानुरूप मुखपृष्ठ असं त्यांचं स्वरूप आहे. ग्रंथ छापल्यावर प्रथम असं वाटलं की एवढ्या जलद गतीनं ग्रंथ प्रकाशित करायचे तर त्यासाठी लागणारी आर्थिक सुविधा, ग्रंथ ठेवण्यासाठी उपलब्ध जागा आणि त्यांची विक्री हे सर्व कसं काय जमणार? पण नंतर मनात आलं की स्वामीजींच्या आज्ञेनं, प्रेरणेनं आणि शक्तीनं हे कार्य होत आहे, मग याची चिंता आपण का करावी? आणि तसंच अनुभवाला आलं. ग्रंथ सुरक्षित ठेवण्यासाठी जागा मिळाल्या. ग्रंथांना विविध भागातून मागणी येऊ लागली. आर्थिक कमतरताही भासली नाही. त्यामुळं हे कार्य अतिशय चांगल्या तऱ्हेनं चालू आहे.
आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.